मनस्ताप रामदास कदम यांना सहन करावा लागलाय. रामदास कदम यांना छत्रपती संभाजीराजे यांच्या कार्यालयातून धमकी दिल्याचा प्रकार घडलाय. नेमकं खासदार संभाजीराजे काय म्हणाले होते ते आपण विधान पाहूयात.
हॅलो.
हॅलो.
हा, रामदास कदम बोलतोय.
हा कदम साहेब नमस्कार.
नमस्कार.
मी योगेश बोलतोय, छत्रपती संभाजी महाराजांचा सचिव आहे.
हा, बोला.
काल जरा आपण, मी दिल्लीतून बोलतोय बरं का.
पण मी साहेबांना बोला सांगा, मी बोलणार नाही.
अरे बाबा तू रामदास ऐक ना.
ए.
ए रामदास ऐक ऐक, छत्रपतींच्या बाबतीत बोलताना तुझी अवकातीत राहतो. रामदास अवकातीत राहायचं, छत्रपतींच्या छत्रपतींच्या बाबत बोलताना अवकातीत राहायचं रामदास. हा
बोलतो, आवाज वाढवून बोल.
म्हणून मग सांगतो, मग तू तू म्हणायचं म्हणायचं नाही, आपण बोलायला लागलो ना, मी फोन केलो ना, तर तुझी अवकात तुझी अवकात नाही छत्रपतीने बोलायची.